नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय साखर भात किंवा गोड भात अतिशय सोप्या पद्धतीने कुकरमध्ये. चला पाहूया. त्यासाठी एक कप बासमती राईस घेतलेला आहे, तो बाउलमध्ये घालून घेऊया. आणि आता या राईसला छान असं धुवून घ्यायचं आहे. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये काही धूळ असेल, काडी कचरा असेल तर तो निघून जातो. तर याला तीन चार पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे बघा असं. आणि आता यामध्ये पाणी घालते आहे, भरपूर असं पाणी घालायचं आहे. आणि याला वीस ते तीस मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊया. वीस मिनिटं झालेली आहेत, आपला तांदूळ छान असा भिजला आहे, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथे कुकरमध्ये तीन चमचे तूप घालून घेऊया. तुपाने भाताला खूप छान ग्लेज येते, भात असा चमकतो आणि मोकळा मोकळा होतो, शिवाय त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते, म्हणून तूप घातलेलं आहे. आता यामध्ये तीन लवंगा घालायच्या आहेत. लवंगाचा सुगंध खूप छान येतो जेव्हा भात शिजत असतो ना, तेव्हा लवंगा, वेलदोडे, तीन वेलदोडेसुद्धा घातलेले आहेत आणि चार मिरी घेतलेली आहे. तर या मसाल्यांचा खूप छान सुगंध सुटतो. दालचिनीचे दोन तुकडे घालायचे आहेत आणि आठ दहा खोबऱ्याचे काप घालायचे आहेत, नारळाचे काप घालायचे आहेत. खोबऱ्याचे काप घातले तरी चालतील. आणि काजू घालते आहे. त्यानंतर यामध्ये बदामसुद्धा घालून घेऊया. मनुके घालायचे आहेत. आणि आता याला थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं आहे दोन मिनिट. यामध्ये आता आपण तांदूळ घालून घेणार आहोत. तांदूळ मस्त भिजलेला आहे, लवकर शिजतो आपला हा भात आणि कमी पाण्यात शिजतो. तर आता या तांदळाला थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं, जास्त मिक्स नाही करायचं आहे. आणि यामध्ये आता सव्वा कप आपण गरम पाणी घालणार आहोत. एक कप घातलं आहे, आता हे वन फोर्थ कप आहे. एक कप तांदळाला सव्वा कप पाणी पुरेसं होतं. आणि इथे चव द्विगुणित व्हावी आपल्या भाताची, त्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. गोड पदार्थाला मीठ घातलं म्हणजे चव द्विगुणित होते. आणि आता इथे एक कप साखर घातलेली आहे. यामध्ये आता केशर घालून घेऊया आणि पुन्हा याला असं मिक्स करायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं असं फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ तुटता कामा नये, खूप नाजूक झालेला आहे तांदूळ सध्या, त्यामुळे तो तुटू शकतो. आता इथे मी ऑरेंज रेड कलर घातलेला आहे, ऑप्शनल आहे, पण कलर घातल्याने खूप सुंदर दिसतो भात.
आता याला थोडंसं असं पुन्हा ढवळून घेऊया आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवरती याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाली की मंद गॅस करायचा आहे. अगदी मंद जो गॅस असेल त्यावरती कुकर ठेवायचं आहे आणि एक सात आठ मिनटं शिजवून घ्यायचं आहे, शिट्टी न होऊ देता. त्यानंतर आपोआप हवा गेली पाहिजे शिट्टीची आणि त्यानंतरच मग कुकर उघडायचा आहे. तुम्ही पाहू शकता बघा किती सुंदर असा आपला भात शिजला गेलेला आहे. आणि आता हा जो भात आहे त्याला आपण थोडंसं मोकळं करून घेऊया. एकदम सॉफ्ट झालेला आहे भात आणि तो मोकळा मोकळा सुद्धा झालेला आहे. मस्त असा शिजला आहे आपला साखर भात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतो आहे. वाफेवरच शिजला गेला आहे जास्तीत जास्त हा. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून एक सात आठ मिनटं याला असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर सात आठ मिनटानंतर आपण हा बाउलमध्ये काढून घेऊया. इतका छान सुगंध दरवळतोय ह्या भाताचा. तर आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यासाठी मी हा भात बनवलेला आहे. तुम्ही माझ्या रेसिपीज पाहता, अगदी वेळात वेळ काढून पाहता, त्यासाठी खूप खूप आभार. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.